स्वागत आहे. आता बरेच दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे आणि मी आता गावी आलो आहे परत. माझा नऊ दिवस उपवास आहे देवळात बसून, त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आज दिवस तिसरा आहे. आता आम्ही उपवास करताना म्हणजे आमच्या गावचे बाहेरील देव असतात पूर्वीचे, त्यांच्या भेटीला चाललो आहेत. डोंगर दर्यातून आम्ही जाणार आहे. तुम्हाला आता हा ब्लॉग पाहायला भेटेलच. आता मी सुरू करत आहे. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया. तर मित्रांनो, माझ्यासोबत एवढी मंडळी बसलेली आहेत देवळात.
हाय.
आज आमचा दिवस तिसरा आहे. हे असं वादन लागतं आम्हाला जेव्हा बाहेर काढतात देवळातून. हे आमचे पूर्वीच्या काळातील देव आहेत, त्यांची भेट घ्यायला आम्ही आलो आहे देवळातून.
गौरदेव.
आणि ते आमचे वर्षील पाटील त्यांची पूजा करत आहेत.
गावडा गावडा
देतो दे.
नाही लागणार की नाही परत व्हिडिओ करायला ते आता गावच्या ग्रुपमध्ये टाकणार आहे तो.
तिथे ह्यांना एक एक द्यायला पाहिजे.
ग्रुप पण नाही, आज युट्यूब आहे.
अरे बाप, युट्यूब मध्ये, बापरे, म्हणजे सगळ्या सगळ्या जगात जाणार ते.
मंगेश पाटील.
मग हायफाय
कोल्हापूर प्रतीक युट्यूबर.
कसं वाटतंय तुम्हाला उपवास करून?
छान वाटतंय,
भारी वाटतंय, भारी वाटतंय,
छान वाटतं की असं वाटतं की आपण आम्ही पोटाला रेस्ट दिल्यासारखं वाटतं.
हा,
देवाच्या नावाने कमीत कमी आपण काहीतरी थोडंसं स्वतःच्या शरीराकडे लक्ष देतो. काहीतरी बोला की तुम्ही पण.
तुम्हाला कसं वाटतंय?
फार भारी वाटतंय.
हम्म. आता अजून आठ दिवस कसे काढणार पुढचे?
मज्जा आली,
असेच काढायचे.
मज्जा आली. एक एक दिवस गेला की पुढचा दिवस येतोय आपण. मस्त एकदम छान आहे.
पुढचे आठ दिवस राहतो म्हणशील.
जरा मित्रा हे वाजवून दाखव.
आम्हाला काय असं काय त्रास ब्रास का नाही.
पारंपरिक वाद्य सनई थोडं सनई थोडा वाजवून हे पण वाजवून
हे पारंपरिक वाद्य आहे. आता मी तुम्हाला हळू थोड्या वेळाने हे चालू होईल वाजायचं, तेव्हा मी दाखवेन तुम्हाला.
राहू दे की आता काढ.
आम्हाला त्यांच्यापेक्षा त्रास आहे एवढं झालं, कारण की.
ही आता आमचे गौलदेवसाठी धाकटे का मलती गाव मलती गावचे पाटील देवाचं दर्शन घेत आहेत.
रसिक पाटील
त्यांची पुढची देवाकडे इच्छा आहे की त्यांचं लवकरात लवकर लग्न व्हावं आणि वजन हे थोडंसं आणि कमी व्हावं यासाठी ते प्रयत्न करतायत.
लग्न कार्य त्यांना यश हो.
यश आणि कल गौलदेव त्यांना यश द्यावं.
छत्र्या घ्या आपल्या आपल्या
हळूहळू तुझ्याबरोबर आम्ही पण शिकलात.
एक घालायचं, एक काढायचं पाहिजे बघ.
आता असं डोंगरातून ट्रॅकिंग चालू होणार आहे आमची. उपाशीपोटी ट्रॅकिंग करण्याची वेगळीच मजा असते. हा माझा भाऊ, तुला कसं वाटतंय?
हे पुऱ्या जगात जाते,
हा पण पहिलीच वर्ष आहे याचा.
सगळ्या जगात जाते, म्हणजे युट्यूबला टाकलं
तुझा अनुभव कसा आहे तीन दिवसाचा मित्रा?
तीन दिवसात आता कसं झालंय, खाली पोट तर कधी झोपलो नव्हतो,
कोणी बघू शकता.
<laughs>
दोन ऍपल वर झोपायला लागालय.
बघा काय असते देवाची महिमा.
त्यांना पण लवकरात लवकर दोनशे चार व्हावे असे देवाकडे
<laughs> ह्यांचं पण यंदा पहिलं वर्ष आहे.
झालेत काय?
आर्मी रिटायर्ड पर्सन,
काय नाही कांदाही पण होते जोडीदार
ह्यांना फास्टिंगचा फार अनुभव आहे.
जोडीदार नाहीत.
ही आमची म्हातारबाय लय कॉमेडी करते.
प्रतीकला लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हे आमचे वर्षीलदार म्हणजे देवळाचे यंदाचे, हे सगळे आमची सेवा करतात. हा आमचा आजोबा भाऊ पण आमचा हो. बघा कसा तुरु तुरु चालतोय. बघू शकता मित्रांनो, देवळात बारा जण बसलेली आहेत.
बारा का पंधरा?
बारा आहेत. कसे एका रांगेत जातात. हे सगळ्यांनी उपवास झालेला आहे बारा दिवस, नऊ दिवस, बारा जणांनी नऊ दिवस कडक उपवास आहे देवळात बसून. लोक घरात बघून बसून उपवास करतात, पण देवळात बसून उपवासाची वेगळीच मजा असते. सकाळी चार वाजता उठायला लागतं. देवही तशी मागणी पूर्ण करतो सगळ्यांची, त्यासाठी एवढे कष्ट घ्यावे लागतात. <laughs> आजोबा काय बोलताय जरा सांगा हो. थांब की काय कशा पळवलीस आहे, कसा तुरु तुरु चालतोय बघा आमचा आजोबा.
किती कठीण आहे.
किती कठीण आहे ह्या वयात उपवास करून चालणं, कुणाच्या हातची गोष्ट नाही आहे, फारच कौतुकाची गोष्ट आहे. अशी ही देवाची महिमा. बाबा तुझं वय काय का?
वय का पाच सहा वर्ष असेल.
पाच सहा वर्ष. बघा कॉमेडी करतोय, तरी पंच्याहत्तर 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 वय चालू आहे. आणि ह्या आजीचं नाही म्हटलं तरी सत्तर चालू आहे वय. ह्या वयात उपवास करतात बघा. काहीतरी शिका नवीन पिढीने.
हा सांग बाबा, निदान देवाची पूजा तरी करा मग.
नुसता मोबाईल बघू नका, युट्यूबवर असे पारंपरिक व्हिडिओ पण बघा.
आणि माझ्या चॅनलला असंच लाईक आणि सबस्क्राईब करत राहा, म्हणजे हे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतच राहतील. आता एक किलोमीटर अंतर कापलेलं आहे आम्ही डोंगराचं,
अजून
अजून फार आहे, सात आठ किलोमीटर लांब आहे इथून. आमचा पूर्वीच्या काळातील एकदम जुना देऊळ, त्याला बारूळ देव म्हणतात. तिथे पारंपरिक कुस्त्या राबवल्या जातात दसऱ्यामध्ये. मी दसऱ्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे, ह्याच्यातच कंटिन्यू करणार आहे.
हे का दोघी टाकतेस?
लवकर करा म्हणा, ब्लॉग चालू आहे म्हणून फोन उचली ना. बघू शकता मित्रांनो कशी एका रांगेत चालल्यात मंडळी. फार कष्ट लागतात उपवासात ट्रॅकिंग करणं, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, ते पण अशा पायवाटेतून. <coughs> बघू शकता भाताचे दिवस चालू झाले आता. दिवाळीत पे आता कापणी चालू आहे ह्या भाताची. बघा
भुईमुग काढला.
आता पायवाट संपलेली आहे आणि आता रस्ता चालू झालेला आहे. ह्या रस्त्याला कंप्लीट करून मग तिकडून हा असा डोंगर आहे तिकडे पुढे दिसेलच तुम्हाला मित्रांनो. फार कष्ट आहे, आज दिवस तिसरा आहे, अजून सहा दिवस काढायचे. सगळे पुढे आहेत, मी शेवटला आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्ही साथ नाही देतायत माझ्या व्हिडिओला, कृपा करून साथ द्या आपल्याला. लाईक शेअर सबस्क्राईब वाढवा. शेतातील घर पूर्ण आमचीच गँग आहे रस्त्यावरती. बघा वयाचं पंच्याहत्तर वर्ष, पण आमच्यापेक्षा किती लांब गेले बघा ते दोन म्हातारे. म्हातारे म्हणायचे नाही, आजोबा लोक. बघा कसा बघा बघा चाललाय बघा.
हे प्रत्येक लावला बरे,
काठी गेले.
हेच खान चांगलं खास होते.
सगळ्यांनी काय लावलं ते शेतात? हे बघा आवळ्याची झाडं बघा लाईनीच्या.
व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन सी लोकांना घ्यायला जातात.
होय, लावली त्याकडे.
लावलेले लावले.
आवळ्याची झाडं थोड्याच दिवसात ते आवळे येणार.
तेच आहेत.
पहिले असे की
पहिला बारा लाकडे जायचं तेव्हा तिकडं आणायचं.
पण ते राई एवढे लावत नाहीत लोक, ते लावायला पाहिजे.
वाढू रे तिकडी कसली कसली ती हिची फळं रे ती काय
गावठी आवळे छोटे एवढे एवढे.
बघा आजी ज्ञान देते. काय सांगू आजी जरा सांग.
एवढे ते आ- आ- काय आळू काय आ- आ- काय म्हणित रे त्याला आवळा नाही ही तरी फळं राहील एवढी एवढी रानबागेत ती बी आणि की तोडून
आवळा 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 कांडी. हा हा.
दामणं काय
ना कसली तरी काय म्हणतात.
हो आजी, तुम्हाला करमतंय का बिना शेताचं? या आजी चोवीस तास शेतातच असतात, पण देवाची महिमा म्हणून दहा दिवस कडक उपवासवर आहेत आणि सगळ्यांच्या पुढे आहेत. अभिमानाची गोष्ट आहे ही. त्यांना शाल श्रीफळ.
होय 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 म्हण की चल. मुद्दाम करलोय की तू करी ना चल की. नाही बोला की तुम्ही तुमचं बी हे जातंय बोला. काय बोलू?
फोटो लय मार नव्हे.
कसं वाटलंय तुला? कसं वाटलंय बोल की का?
अरे झाला.
हम्म बघ कसं वाटलंय तुला?
उपवास धरून कसं वाटायला ना?
उपवास उपवासच्या बाबतीत नाद करता नाही करत, गाडी लागते तीस तीस पंचायत झाली.
गाडी लागते, उलटी करायचं काम, गाडी एकदा उलटी केली की सगळ्यांना उलटी होत आता.
हो हो, ते लई वाईट आहे.
<laughs> बाबा सांगतात गाडीतून गेले की उलट्या येतात.
हो हो.
तर थोड्याच वेळात आमचा डोंगराचा ट्रॅक चालू होणार आहे. रस्ता संपलाय,
तिकडे आहे वाट. गवत असेल ना तर.
त्यांना पण घे.
हा
गेल्या
रस्ता मिळत नाही म्हणून चर्चा चालू आहे एकमेकांशी.
वाट चांगली आहे वा इकडे चिकोल आहे तिकडे.
आजीबाई सांगतात तिकडे वाट चांगली आहे.
वाट नाही बाबा तिकडे चिकोल असताय सगळा. चिखल नाही ग, चिखल नसेल गवत असणार ना. होय आणि गवतात जायचं.
परत ट्रॅकिंग प्रवास चालू झालाय. डांबर रस्ता संपलेला आहे मित्रांनो. सगळे पुढे गेलेत, मी मागे आहे. Kolhapuri Pratik Patil मागे आहे मित्रांनो. तर कसं व्हायचं ग बाई माझं. ही पेंडी आणायला गाडी आली आहे मित्रांनो. काय निसर्ग आहे गावचा. बरेच दिवसांनी गावी आलोय, दोन महिन्यांनी. मागे दहिसर डॅमचा व्हिडिओ बनवलेला आणि एक आंबोली घाट, जरा कमी प्रतिसाद मिळाली आहे.
कुठं कुठं काय काय प्रत्येक फिरायला बघा बघा.
आता फार एकदम छोटा रस्ता चालू झालाय, दगडच दगड आहे तिथे. अजून इथून नाही म्हटलं तरी पाच किलोमीटर अंतर कापलेलं आहे आम्ही मित्रांनो.
मजा आहे ना म्हटलं, पिकनिक सारखं आहे ना, सगळी मजा करत बसतात म्हटलं ठीक आहे ना.
आता आपण दोन शब्द मित्राचे ऐकू आपल्या. मी या व्हिडिओ काढतो होय. बघा सकाळ सकाळी पेंडी घ्यायला आलेत माणसं, डोंगरातून पेंडी घेऊन जातात. बघा किती मेहनतीचं काम आहे बघा.
काय ताकद हा आहे.
जा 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 हळू जा. प्राण्यांची सोय करण्यासाठी शेतकरी किती मेहनत घेतो ते बघितलं असेल तुम्ही मित्रांनो. एवढ्या डोंगरात येऊन पेंडी नेणं म्हणजे खायची गोष्ट नाही. इथून असा खाली आहे तो ट्रॅक, तो हा वरचा ट्रॅक आहे. खूप चालायचं अजून मित्रांनो. सलग दुसरे वर्ष आहे माझं हे उपवासाचं. गेल्या वर्षी माझे जुने मित्र होते, त्यांचं फार पूर्ण झालं नवस. आता माझं दुसरं वर्ष आहे लास्ट. तुम्हाला मी पार्ट वनमध्ये हे सगळं दाखवतो, आता पार्ट टू मी दाखवत राहीन, तो पण लवकरच येईल. तुम्ही आता पार्ट वनची मजा घ्या. सध्या आमची परिस्थिती कमी आहे म्हणून मोबाईलच व्हिडिओ काढतो मी यूट्यूबवर. तर थोडे दिवसांनी देवाच्या कृपेने चॅनल फेमस झालं तर कॅमेरा घेऊच आपण. मी फार लास्टला आहे पण ठीक आहे, आपण आपला स्टॅमिना वाचून चाललं पाहिजे. बघू शकता सगळे कसे पुढे गेले, मी एकटाच मागे व्हिडिओ बनवतो म्हणून. काय निसर्गरम्य परिसर आहे हा चंदगड बाबा, लई भारी असता बघा आमचं कम चंदगड. काय सांगू तुम्हासनी, इथली गाया इथल्या गाया बाबा बाबा लई भारी असतात घ्या. खास करून भाडखाव आणि भाड्या ह्या गाया लई भारी. आणि आजीच्या तोंडून ऐकले की ही गाय काय आपलंसं पण वाटतं. शेवटी गाव ते गाव असतं.
पाहू शकता मित्रांनो, ट्रॅकिंग चालू झालेली आहे. मी इथं गडबडत चालतो एकदम, फार कष्ट घ्यायला लागतं इथून चालायला. सॉरी टू से, पण मित्रांनो व्हिडिओ फार मोठा होणार आहे हा, पण तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, अर्धा बघू नका. सगळे पुढे गेले, मी एकटाच बैल मागे राहिलोय. कमीत कमी मित्रांनो दहा ते बारा किलोमीटर अंतर कापलेलं आहे आम्ही. आता डेस्टिनेशन लवकरच येणार आहे आमचं जवळ. त्या डेस्टिनेशनचं नाव आहे आमच्या गावातील बारूळ देव. फार पूर्वीचा देव आहे. जेव्हा नवरात्रीला आम्ही उपवास करायला बसतो तेव्हा त्याची भेट घ्यायला यायला लागते देवळातून. मित्रांनो निसर्ग पाहायचा तर असा डोंगरावर काय अनुभव आहे मित्रांनो, खूपच मस्त अनुभव आहे. लोक म्हणतात देव नसतो, हे आहे ते आहे, सायन्स आहे, पण हे खोटं आहे. देव असतो. देव कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला येतो मदत करायला. म्हणून देवावर विश्वास ठेवा मित्रांनो. लाईफमध्ये स्ट्रगल करा, देव नक्कीच तुम्हाला साथ देईल. पाहू शकता मित्रांनो, माझ्या म्हणजे मित्र माझ्यासाठी वाट बघतायत. त्याला राग येतोय मी व्हिडिओ बनवतोय म्हणून. ह्याला सा-, साधं समजू नका, हा सरकारी कर्मचारी आहे, पण तो आपली परंपरा जपावी म्हणून येतो. तुझा अनुभव किती वर्षाचा आहे हा वाजवायचा?
सर गेले आठ वर्ष. गेली आठ वर्ष आहे सर.
थोड्याच वेळात आमचं येणार आहे डेस्टिनेशन बारूळ देव. तरी शंभर एक वर्ष झाले असतील या देवाला, खूप पूर्वीच आहे. दसऱ्यामध्ये इथे पारंपरिक कुस्त्या राबवल्या जातात. पार्ट टू मध्ये जर बघायला भेटल्या तर भेटतील तुम्हाला तर कुस्त्या, पण शक्यता फार कमीच आहे, कारण कुस्त्यांचे डेट फिक्स नाही आहे. बघा किती घाम आलाय, पाहू शकता. पण हार नाही मानायची, जिद्द नाही सोडायची. हो, फार दमलेलो आहे मी, पण हळूहळू करत करत किती वर आलो बघा. बघू शकता किती रान वाढले बघा डोंगरातील. इथे सापाची पण भीती असू शकते मित्रांनो, त्यामुळे फार केअर करत चालतोय मी. चला की पुढे. ह्या गवत बघा केवढं मोठं आहे. कमीत कमी मी या गवतात दडलेलो आहे. फारच गवत आहे. आता ह्या दोन हे दोघं पहिले आले, तर यांचा दोघांचा अनुभव घेऊया.
आम्ही यासाठी थांबलेलो आहे, प्रतीक हा मागे राहिला, त्याला धक्का देण्यासाठी मागून राहिलेला आहे.
माझी वाट बघत होते. कसा वाटतोय अनुभव?
अनुभव छान वाटतोय, असा कायम व्हावा, देवाच्या नावानं कायम व्हावा, खास करून प्रतीकसाठी.
देवाच्या दर्शनासाठी अशी जंगलातून वाट काढत जावं लागते.
वा,
चला तुम्हाला धक्का द्यायला पाहिजे, मग थांबलो पाठीमागे.
देवाचं हेच महत्व आहे.
चल आता पाठीमागे धक्का देणार होता.
आता इथून मोठी दरी आहे, ही चढायला पाहिजे. मला स
कडा मग कडा दरी नव्हे, दरी खाली असते, कडा वर असते.
मला सपोर्ट द्यायसाठी थांबले ते लोक.
चला
हल्लेच रे कसे की आरामात.
अरे गाड्या रे, दगडा घेऊन गेले.
ए ट्रॅक्टरला पुढे
ए वडा रे,
नाही नाही चल येतो मी.
दगड दगड घेऊन जाणार पाठीमागे खाली. वडा ना नाही म्हणजे पाठीमागे तुला सपोर्ट झाला रे.
थांबा ढकलू नका.
चल
फायनली चढलेलो.
कोणत्याही परिस्थितीत चढायचं आहे.
कडा हा चढलाच पाहिजे.
काय आलं पडली का?
नाही चल बंद कर. ए चल, थांबलास तर थांबतोस तू.
केवढा मोठा हे आहे बघा कडा, यांनी ढकललंय पाठी.
चला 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 चला.
लायसन विचार झाला तेव्हा लायसन काढलं म्हणतो अगोदर.
बघा फार
लायसन काढून माहिती ना ते करतो
नाही घेतलं की गन.
आता तिकडे जायचं, पट्टा कुठला आहे,
डोंगरात पोचलेलो आहे आम्ही. आता आमचं डेस्टिनेशन एक दोन
पण ते कसं आहे माहित आहे, थोडं हे नाही ते. आणि
बघू शकता मित्रांनो, डोंगर सगळे पोचले.
ए परत हे आता दुपार जाऊन.
फायनली एवढं अंतर कापून आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. बारुळ देव म्हणतात तेच ते देवाचं झाड. आम्ही देव भेटीला आलो त्याच्या. फायनली एवढे कष्ट खाऊन पंधरा सोळा किलोमीटर अंदर कापून.
तोच आहे हे आजचा आहे बघ.
फायनली आम्ही पोचलेलो आता. हे बघा जंगलातले प्राण्याचे निशान, गवीरेडा म्हणजे रेडबुल पिता ना, रेडबुल बुल बुल, त्या प्राण्याचे निशान आहे ते. मी फार जवळून दाखवतो, तुम्ही मित्रांनो बघा. बरंच काही मिळतं आमच्या चॅनलवर बघायला, तुम्ही बघत नाही. बायका सगळ्या बसलेल्या आहेत, पोचलेल्या आहेत. हीच ती जागा कुस्त्या होतात इथे, पण यंदा काय फिक्स नाही कुस्ती. कसं वाटलं ग?
छान वाटवले बाबा, बरं वाटलं.
बघा आमची चंदगडी भाषा. तुम्हाला कसं वाटलंय एवढं चालून?
आम्हाला भारी वाटवलंय.
फार दमून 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 गेलोय आता.
आम्ही दोन वर्ष झाली, दोन वर्ष झाली नवरत्नात बसलावात.
येऊन बसलं, खूप छान वाटलं.
आणि बोलो, आणि दोन वर्ष झाली नवरत्नात बसलावात.
बोल.
आम्हाला शेती बी आवडते, देवळात बसतलं बी आवडतंय. मग अजून म्हटले लई शेती करतीसा म्हणून आवडतंय.
बघा आजीचा अनुभव बघा, ह्या वयात ती उपवास करते, काहीतरी घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. नुसत्या इंस्टाग्रामवर रील बघून होत नाही. कसं वाटवलंय का?
दम भरला, दम भरला तर चकोट वाटलं, बरं वाटलं,
<laughs> चकोट वाटलं. आमची चंदगडी भाषा.
चांगलं वाटलं, छान.
हे आमचं बाळू देवस्थान फार पूर्वीच्या काळातील. ओ सुब्राव काका इकडे बघा, कसं वाटवलंय?
हे अगदी बरं वाटायला बघ.
तुमचा अनुभव कसा राहिला?
हे आपल्या जे म्हणजे पूर्वजांचं हे देवस्थान जो डोंगरातून जंगलातून आहे, ते ब- इथे येण्यासाठी बरं वाटलं जरा आपल्याला.
आता दसऱ्या दिवशी इथे पालखी फिरवतात, तेवढा डोंगर घेऊन येतात पालखी चालवत, आणि इथे कुस्त्या ठेवतात. कुस्त्यांची तारीख फिक्स नाही.
हे दसऱ्या दिवशी, हे दसऱ्या दिवशी
हम्म, दसऱ्या दिवशी होणार, पावसामुळे मागे पुढे होणार.
मागं पुढे होत रे.
मी पार्ट टू मध्ये दाखवायचा प्रयत्न करीन.
सध्या फर्स्ट मध्ये नाही जमत.
तिथपर्यंत पोहोचलो तर
अरे बाबा, ह्या ह्याच्यामुळे आहेत हो.
नाही आहे तिकडे वा.
काळे मुंगे येते. ठेवा पटापट आणि पेटवा ते.
सावऱ्या सावऱ्यामुळे त्या
पिटूनच कडे सोळा तुम्ही येत पण
आता हे जरा देवाचे सगळं चालू आहे आमचं. तर मित्रांनो व्हिडिओ संपलेला आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
इकडे आण नको त्या
तेला
लाईक शेअर सबस्क्राईब करा माझं channel.
इजलं येईल.
Thank you, bye.
येतोय, उभे राहायचो उभे राहायचोय.
Like
like सबस्क्राईब आणि
झाडा उभी करत होतो, पाय ठेवू होतो रे.
share.
Like, share, subscribe.
हो आजी बोल गा, लाईक शेअर सबस्क्राईब करा,
प्रत्येकच्या चॅनलला
सबस्क्राईब करा मग, सबस्क्राईब
चॅनलला काय म्हणू,
लाईक करा, लाईक करा.
करा.
लाईक करायला.
<laughs> चला तर मित्रांनो, बाय बाय.